जन्म मृत्यूची आ सोहळिया ना म्हणून धनंजया. प्रत्येकाच्या जीवनामध्ये सोहळे दोन, एक जन्माचा सोहळा आणि दुसरा मृत्यूचा सोहळा. बर, आपल्या जीवनामध्ये उत्सव आहे का? नाही. तुम्ही म्हणाल महाराज असं कसं म्हणतात? सांगतो, उत्सव करावा असं आम्ही तुम्ही काही करत, लक्षात आलं का? मग उत्सव होतो कोणाचा? सामान्य जीवाचा उत्सव आहे का? आणि उत्सव संतांचा आहे, उत्सव देवाचा आहे आणि उत्सव स्वामींचा आहे. बरं, हा प्रगट दिनाचा उत्सव, त्या उत्सव शब्दाचा अर्थही फार महत्वाचा आहे. उत्सव कशाला म्हणता? त्या उत्सव शब्दाचा अर्थ लक्षात घ्या. महिला मंडळी लक्ष द्या थोडं. उत्सव म्हणजे काय? त्या उत्सव शब्दाचा अर्थही फार गोड आहे बरं का. उत म्हणजे काय? असं उफाळून वर येणं. गॅसवरती दूध ठेवल्यानंतर ते दूध काय होतं? महिला मंडळी ऐकताय ना तुम्ही प्रवचन? गॅसवरती दूध ठेवल्यानंतर ते दूध काय होतं? मला आवाज येऊ द्या बरं. गॅसवरती दूध ठेवल्यानंतर ते काय होतं? तापतं. तापल्यानंतर उकळतं आणि उकळल्यानंतर ते दूध काय होतं? भांड्याच्या भांड्याच्या काय येतं? बाहेर येतं. तुम्ही त्याला काय म्हणता? काय जाणं? उतू जाणं. मग खरं खरं सांगा, ते टीव्हीवरची मालिका बघायच्या नादामध्ये आतापर्यंत किती लिटर दूध उतू गेलं? तरी तुमचं मी कौतुक करतो, एकदा महिला मंडळींकरता जोरात टाळ्या वाजवा. टाळ्या अशा करता वाजवा की त्यांनी इथं या वेळेला प्रवचनाला येणं एवढं सोपं नाही. तुम्ही आलेला आहात, आमच्या तिकडं येत नाहीत. बरं, मला तुमचं विशेष कौतुक वाटतं. ती टीव्ही बघण्याच्या नादामध्ये कितीपर्यंत किती लिटर दूध उतू गेलं त्याचा काही मेळ नाही. पण काय होतं, दूध उतू जातं. उतू जाणं म्हणजे काय? ते भांड्याच्या बाहेर असं उफाळून वर येतं, ते भांड्यामध्ये मावत नाही. त्या उतू शब्दातला उत शब्द या उत्सवमध्ये आहे. उत्सव शब्दामध्ये दोन अर्थ होतात, उत अधिक स्थव. उत म्हणजे असं उफाळून वर येणं आणि स्थव म्हणजे आनंद. जिथं आनंद असा उफाळून वर येतो त्याला काय म्हणतात? उत्सव म्हणतात. हा स्वामींचा प्रगट दिनाचा काय उत्सव, ते आमच्या तुमच्याकरता प्रगट झाले बरं का. प्रगट झाले आणि काय झाला त्याचा आम्हा तुम्हाला तो आपण आनंद सोहळा साजरा करतोय. त्याच्याकरता प्रवचनातून ज्ञानदान आहे, अन्नदान आहे. बोहरे कुटुंबियांचा अक्षरशः मी खूप मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांना त्यांच्याकडून स्वामींनी हे कार्य करून घ्यावं आणि त्यांना.